Navchetana idea video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी.
सर्व लीडर मातांना नमस्कार. तुम्ही सगळ्या कशा आहात? मागील आठवड्याच्या आयडिया व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले मजेदार अनुभव सर्वांना सांगा.
आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा खेळ आहे उलटे चालणे. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहा आणि काही अंतरावर अंतिम रेषा काढा. प्रत्येक मातेला पाठमोरे उभे राहून 1 2 3 म्हटल्यावर उलटे चालत अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचे आहे. जी माता सर्वात आधी रेषा पार करेल ती विजेती ठरेल. गरजूंना मदत करा. चला खेळ सुरू करूया.
हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आपल्याला वाटतं की लहान मुलांचे दुधाचे दात स्वच्छ ठेवणे गरजेचे नसते, पण हे चुकीचे आहे. 6 महिन्यानंतर बाळाचे दात यायला लागतात आणि त्यावेळेपासूनच त्यांच्या दातांची काळजी घेणे गरजेचे आहे. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया बाळाच्या दातांची स्वच्छता कधी आणि कशी करावी.
ब्रश करण्याची योग्य पद्धत. बाळ 3 महिन्याचे झाल्यावर एका ओल्या सुक्या कपड्याने बाळाचे हिरड्या आणि जीभ नीट स्वच्छ करा. दात स्वच्छ करण्यासाठी मुलाच्या तोंडाच्या आकारानुसार मऊ ब्रिस्टलचा टूथब्रश वापरा. मुलाला ब्रश पाण्याने ओला करायला सांगा. नंतर टूथपेस्ट ब्रशवर लावा आणि मुलाला ब्रश वर खाली, उजवीकडे डावीकडे फिरवायला शिकवा. दाताच्या ज्या भागाने अन्न चावले जाते त्या भागावर ब्रश मागे पुढे घासावा. दात स्वच्छ केल्यानंतर जीभ स्वच्छ करायला कधीही विसरू नका.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता पाळी पाळीने सांगतील. चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. मुलं आपल्या आजूबाजूच्या जगासोबत स्वतःला समजून घेणं शिकतात. चला असे काही खेळ पाहूया ज्यातून मुलं आणखी लवकर स्वतःला ओळखायला शिकतील. मुलाशी बोलताना हळूहळू त्याचे हात तुमच्या चेहऱ्यावर फिरवून त्याला तुमचे नाक पकडायला द्या. मुलाला आरशासमोर बसवा आणि त्याच्याशी गप्पा मारा. उदाहरणार्थ, कुठे आहे सोनू? त्याला आरशात स्वतःला पाहण्याची संधी द्या.
मुलाला आरशासमोर बसवा आणि त्याच्याकडे बघून त्याचे डोळे, नाक, दात कुठे आहेत हे त्याला विचारा. मुलाला एखादं निसर्ग चित्र दाखवा. चित्रात काय काय गोष्टी दिसत आहेत ते त्याला विचारून त्याची नावे सांगायला सांगा. नंतर एका चित्रावर लक्ष द्या. उदाहरणार्थ कावळा, पोपट, चिमणी कुठे आहेत असे विचारून त्यांना त्यांच्याबद्दल माहिती सांगा. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलाच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजलं असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत दररोज काही वेळ काढून हे खेळ आपल्या मुलांसोबत नक्की खेळा. आजच्या कृती इथेच संपत आहेत. असेच नवे खेळ आणि माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. हसत खेळत रहा. नमस्कार.